सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा जिल्ह्याचा आर्थिक, सामाजिक, कृषी आणि शैक्षणिक विकासात मोलाचे योगदान आहे. या बँकेचा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा यासाठी विविध योजना राबवाव्यात आणि या योजना राबवण्यासाठी शासनाचे सहकार्य राहील अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातारा येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यक्रमादरम्यान बोलताना दिली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अमृत महोत्सव सांगता सोहळा येथील सैनिक स्कूलच्या मैदानावर संपन्न झाला. यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार बोलत होते. या सोहळ्यास पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार तथा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, आमदार सर्वश्री रामराजे नाईक निंबाळकर, बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह भोसले, दीपक चव्हाण, बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई आदी उपस्थित होते. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची कामगिरी राज्यात अव्वल आहे असे सांगून उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, या बँकेला शंभरहून अधिक पुरस्कार प्राप्त झाले आहे. स्थापनेपासून बँकेची दैदिप्यमान प्रगती आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी अनेक निर्णय घेतले आहेत. केंद्र शासनाच्या एम पी एस दराबाबत निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर मिळणार आहे. शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत मोफत वीज देण्याचा निर्णयाबरोबर दूध उत्पादक शेतकऱ्यांना सात रुपये जादा अनुदान देण्याचाही निर्णय घेतला आहे. राज्यात सौर ऊर्जेवर साडेनऊ हजार मेगावॅट वीज निर्मिती करण्यात येणार आहे असे सांगून उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, राज्यातील उपसिंचन योजना टप्प्याटप्प्याने सौर ऊर्जेवर काम करण्यात येणार आहे. याचा लाभ सातारा जिल्ह्यातही होणार आहे. राज्याच्या विकासात सरकारचा मोलाचा वाटा आहे. पुढील काळासाठी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आपल्या प्रगतीचा आलेख चढता ठेवेल असा विश्वासही उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी व्यक्त केला. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेने स्थापनेपासून आर्थिक शिस्त पाळली असे सांगून पालकमंत्री श्री देसाई म्हणाले, बँकेने नेहमी शेतकऱ्यांच्या आणि ग्राहकांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. कोणतेही राजकारण न करता मोठा व्यवसाय निर्माण केला आहे असंही त्यांनी सांगितले. बँकेचे अध्यक्ष आणि खासदार श्री पाटील म्हणाले, शेतकऱ्यांचे जनजीवन उंचवण्यासाठी बँकेकडून अनेक योजना राबवण्यात येत आहे. बँकेच्या एकूण तीनशे एकोणीस शाखा आहेत. जिल्ह्यामध्ये सहकारी साखर कारखाने उभारण्यासाठी बँकेने सहकार्य केले आहे. अनेक योजनांच्या माध्यमातून सामाजिक कामेही केली जात असल्याचं बोललं जात आहे. आमदार नाईक निंबाळकर म्हणाले, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक गौरवशाली परंपरा आहे. कर्जफेडीचे संस्कार महत्त्वाचे आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि बँकिंग क्षेत्र यांची सांगड घातली पाहिजे असंही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी यशनी नागराजन, नाबार्डचे राजेंद्र चौधरी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, जिल्हा उपनिबंधक संजय कुमार सुद्रिक यांच्यासह बँकेचे संचालक, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.